नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आज आपण माळशिरस तालुक्यातील पिलीव या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय की हा आहे नामधारी सीड्स कंपनीच्या मिरचीचा प्लॉट आहे. अतिशय उत्तम प्रकारे हा प्लॉट फुलवलेला आहे. मात्र हा प्लॉट कधी लागवड केलेली आहे, यापासून आतापर्यंत किती उत्पन्न निघालेलं आहे, या शेतकऱ्याची यशस्वी असं आपण आज जाणून घेणार आहोत. प्रथमतः तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी विशाल विठ्ठल शेंडगे, अ, स्वराज हायटेक रोपवाटिका या नावानं आपली एक नर्सरी आहे आणि आपण अ, व्यस- अ, प्रत्येक वेळेस नवीन प्रयोग करत असतो रा शेतामध्ये आणि ह्यावेळेस आपण नामधारी सीडची एकवीस बत्तीस ही व्हरायटी आपल्या शेतामध्ये लावली होती. ह्या व्हरायटीचं इतकी उत्कृष्ट व्हरायटी आहे, इथं थ्रिप्ससाठी म्हणा किंवा सेटिंग माल तर इतका जबरदस्त आहे. आपला पहिला तोडा लावून अ, एक पंचेचाळीस ते पन्नास पंच पन्नास पंचावन्न दिवसात पहिला तोडा झाला. पहिला तोडा कमीत कमी एक साडेचार ते पाच टन म्हणजे एक चार हजार सहाशे किलो पहिला तोडा निघाला. पण अ, लेबरच्या म्हणजे लेबर नसल्यामुळं क तोडायला लेबर नसल्यामुळं तोडा थांबला आणि दुसरा तोडा आता कमीत कमी पाच ते सहा टनापर्यंत दुसरा तोडा निघेल. व्हरायटी अतिशय उत्कृष्ट आहे. सगळ्या गोष्टी म्हणजे थ्रिप्ससाठी म्हणा किंवा व्हायरसला व्हायरस टॉलरन्स इतका जबरदस्त आहे. सहजासहजी व्हायरस म्हणजे स- कमी स्प्रेमध्ये व्हरायटी आली एकदम. भुरी म्हणा किंवा थ्रिप्स म्हणा, एकदम कमी स्प्रेमध्ये. अ,
एकूणच आपलं हे क्षेत्र किती आहे सगळं आणि ह्यात लागवलेली रोपांची संख्या किती आहे मिरचीच्या?
पस्तीस गुंठ क्षेत्र आहे आणि पाच हजार रोप आहेत. अ,
अं, कधी लागवड केली आपण ह्या मिरचीची?
अ, लागवड करून एक अ, पाच महिने झाले, म्हणजे ते अ, पंचेचाळीस पन्नास साठ दिवस चालू व्हायला गेलं. तिथनं पुढे एक अ, एक महिना दीड महिना झाला चालू होऊन, म्हणजे एक तीन साडेतीन ते चार महिन्याचा प्लॉट आहे.
अं, एकूणच हे आपण मिरची लागवत असताना ह्या शेतीची मशागत असो, शेणखत असो, ही कशा प्रकारे ह्या बेडचं अंतर असो, रोपाच्या मधलं अंतर असो, हे कसं निवडले आपण?
सुरुवातीला अ, शेणखत वगैरे घालून बेड बांधून घेतले. बेड पाच बाय म्हणजे पाच फुटावर दोन बेडमधलं अंतर पाच फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर सव्वा फूट ठेवलं आहे आपण.
अ, शेणखत वगैरे बेसळ डोस वगैरे दहा सव्वीस अठराशे चाळीस वगैरे घातले त्यामध्ये.
इतरत्र मिरची आणि ह्या नामधारी सीड्स यात फरक काय आहे आणि मार्केटला कशी चालते ही मिरची?
अ, दोन्ही व्हरायटीत म्हणजे इतरत्र व्हरायटी आहे त्या व्हरायटीपेक्षा सगळ्यात व्हायरसला आणि माल मार्केटला असू द्या किंवा झाडावर असू द्या, माल इतका जबरदस्त लागतोय आणि मार्केटला ज्या दुसऱ्या व्हरायटीपेक्षा पाच ते दहा रुपयानं जास्त विकते.
एकूणच मार्केटला ही मिरची विकत असताना कारण ह्याच्यासारख्या शायनिंग दिसणाऱ्या मिरच्या इतरत्र असतात, मात्र ही तिखटपणा असो ह्याचा ह्याच्या काय सांगू,
वजन ती अगदी जास्त तिखट आहे सगळ्या व्हरायटीपेक्षा. आणि अ, जर अ, भविष्यात रेट जरी नसला तरी आपण त्याला लाल करू शकतो, काय अडचण नाही. आणि तसं झा म्हणजे लाल पण थोडीफार झाली आपल्याकडून तोडा तटल्यामुळं, त्यामुळं काय अडचण आजपर्यंत काय अडचण आली नाही. लाल झाली, लाल विकली व्यवस्थित आणि अ, लाल करायला पण काय अडचण नाही. लाल भडक एकदम चांगली होती.
एकूणच हा प्लॉट सर्व हे करत असताना ह्याला मार्गदर्शन असो हे कोणाचं लाभलंय, कशा प्रकारे काय?
अ, मार्गदर्शन भोसले साहेब आहेत. भोसले साहेबांनी एन एस एकवीस बत्तीस लावा म्हणून सांगितलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम असा प्लॉट आपण यशस्वी झालेला आहे हा प्लॉट.
भविष्यात या म्हणजे मिरचीची लागवड आपण मोठ्या प्रमाणात म्हणजे आपल्या शेतीची व्यतिरिक्त काय करणार आहे का?
नाही, जास्त काय डोक्यात नाही. मिरची आता ह्या व्हरायटीवर म्हणजे लक्षात आलं की बाबा मिरची जर केलीच तर एकवीस बत्तीस व्हरायटी एकदम उत्तम आहे. आणि शेतकऱ्यांना, बाकी शेतकऱ्यांना जर लावायची म्हणलं तरी बी काय अडचण नाही, बिनधास्त लावा.
तर आपल्यासोबत सोलापूर जिल्ह्याचे नामधारी सीडचे जे जो जिल्हा प्रतिनिधी आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगू शकाल, आज हा मिरचीचा प्लॉट आहे, माणसांची रेलचेल सुरू आहे पाहण्यासाठी, हाच कार्यक्रम आज नामधारीनं या प्लॉटमध्ये लावलेला आहे, काय सांगू शकाल आपण?
नमस्कार, मी नितीन भोसले, नामधारी सीड्सचा सोलापूर जिल्ह्याचा प्रतिनिधी. आपण ह्यांना शेंडगे साहेबांना आज आपण इथं एकवीस बत्तीस यांना प्लॉटचं मार्गदर्शन दिलं होतं. त्यांना स्वतः लावायला सांगितलं होतं आणि त्याचा रिझल्टही तुम्ही बघू शकता. म्हणजे त्यांनी अगदी ह्याच्यावरती शंभर टक्के खुश आहेत, कारण की इथं आता एवढा मोठा यांचा प्लॉट आहे, साधारणपणे पाच हजार रुपयाच्या दरम्यान आहे हा प्लॉट, पस्तीस गुंठ्याच्या दरम्यान. तर ह्यांच्या एका प्लॉटवरती कुठेही व्हायरसचं वगैरे प्लांट अजिबात आपल्याला बघायला देखील गावत नाही आणि एकदम कमी खर्चात ह्यांचं झालेलं आहे. म्हणजे फवारणी पण अगदी एकदम कमी प्रमाणात झालेली आहे त्या, आणि मालही भरपूर आहे. आता त्याचा पहिला तोडा त्यावेळेस झाला होता ते साडेचार टनाच्या वरती झाला होता, म्हणजे चार हजार सहाशे काहीतरी वर गेला होता. आणि आता चालूला तुम्ही माल बघताय झाडावरती, आता साधारणपणे हे पाच टनाच्या वरची मिरची आहे झाडावर, भयानक माल आहे. आणि ही व्हरायटीचं म्हणजे खासियत एवढी आहे की हिला व्हायरसचं वगैरे काय प्रमाण वगैरे काही विषय नाही त्याला काय, म्हणजे शेतकऱ्यांनी बिनधास्त हिला लावायची, काय ते म्हणजे ह्याचं काय लय झिगझॅगच नाही हे जे काय, बिनधास्त कधी ऑल सीझन लावा, कधीही लावा तिला, उन्हाळी पावसाळी हिवाळी कधीही लावा हिला, काही अडचण नाही. हो
नामधारी सीड्सच्या आपल्या माध्यमातून मिरचीची तर आपण वाण आहेत, मात्र इतरत्र वाण कोणते आहेत नामधारीचे?
हां, भरपूर आहे. झेंडूमध्ये आहेत, आपण झेंडूमध्ये स्मार्ट येलो, फ्रेश ऑरेंज ह्या व्हरायटी देतोय वर्षभर चालणाऱ्या, त्याही लवकर चालू होतात. पंचेचाळीस दिवसाचा आपला झेंडू चालू होतो मार्केटमध्ये यायला तुम्हाला रोप लावल्यापासून. नंतर काकडीमध्ये आहे, हिरव्या काकडीमध्ये पण आहे, एकशे तीन नावाने ती आपली, ती देखील जबरदस्त आहे, पस्तीस दिवसात चालू होती, उत्पन्न भरपूर आहे. त्याचं आता आम्ही गुंठ्याला एक टनाचा ॲव्हरेज काढलेला आहे, ग्रीन कलरमध्ये येते काकडी. नंतर ना दोडक्यामध्ये आपण देतो सत्तेचाळीस एकोणनव्वद म्हणून आपला दोडका आहे, लाईट ग्रीन कलरमध्ये, खूप भयानक सेटिंग त्याला, फोटो भरपूर, त्याचं देखील ॲव्हरेज पंचवीस टनाच्या वरती शेतकऱ्यांनी काढलेले आहेत एकरी.
तर एकंदरीतच नामधारी सीड्सच्या हा वाण आहे अतिशय उत्तम प्रकारे आहे वाण. आणि महत्त्वाचं म्हणजे या मिरचीची शायनिंग असो, मिरचीची लागवडीपासून जास्त जगण्याची क्षमता असो, सर्व प्रकारे अतिशय उत्तम प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. या शेतकऱ्याच्या माध्यमातून सुद्धा हा प्लॉट अतिशय उत्तम बनवला गेलेला आहे आणि या प्लॉटमध्ये माणसांची रेलचेल सुद्धा सुरू असलेली आपण पाहतोय. एकंदरीतच ह्या पिकाची असो अथवा नामधारी सीड्सच्या कोणत्याही वाणाची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी संपर्क करा. तुमचं नाव पूर्ण सांगा आणि मोबाईल.
नितीन भोसले, सोलापूर जिल्ह्याचा प्रतिनिधी, नामधारी सीडचा. माझा नंबर आहे शहाण्णव पासष्ट एकोणपन्नास सेहेचाळीस झिरो पाच.
तर ह्या पिकाविषयी असो कोणत्याही नामधारीच्या अवश्य यांना संपर्क करा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.